आनाम धर्मस्य तदात्मानं सूरजामयं परित्राणायो साधुलाम विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्ताय संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे, युगे, युगे। जे वा जे वा धर्मावर जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता आपल्या समोर सादर करीत आहे विश्वास सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा जेव्हा आपल्याच घराली गोठ्यातली गाय आणि घरातील माय सुरक्षित होते घरातला अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोट रेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराण घालतो अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड पुरत पेटायला वनवाई झाला सत्वार धाव गाई पुरत पेटायला वनवाई झाला सत्वार धावत शिवा धावत नया शिवा शके पंधराशे एकावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला <स्थाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथा�>

सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेली जसे की दादोजी कोंडेव बालकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली ने महाराज बालवयापासूनच घडू लागले

तानाजी मालुसुरे मालसुरे येसाजी कंक सूर्याजी काकडे बाजीचे आणि अशा अनेक सवंगडासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावनेने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आम्हा यश द्यावे यात आमास यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे हि तर श्रींची इच्छा ही श्रींची इच्छा मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज होता है सर्वान जोरदार गायानी आप चिमुक्स स्वागत कराच अभिनंदन ना। आज सो है